नागपूरमध्ये हे संपूर्ण वातावरण झालंय. खरं तर कबर जी आहे औरंगजेबाची ती छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि जर भौगोलिक परिस्थिती पण पाहिली, सामाजिक परिस्थिती, तर छत्रपती संभाजीनगर हे अत्यंत संवेदनशील शहर मानलं जातं. तिथे याचे पडसाद उमटणं स्वाभाविक होतं म्हणून पोलिसांचा बंदोबस्त होता. मात्र छत्रपती संभाजीनगरपासून इतक्या दूर असलेल्या नागपूर शहरात हे संपूर्ण घडलंय आणि हे बाहेरच्या कोणीतरी केल्याचा संशय व्यक्त केला जातोय.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आपण पाहतोय की अतिशय भयंकर आणि ही दृश्य आहेत. गाड्यांची तोडफोड करण्यात आलेली आहे, जाळपोळ करण्यात आलेली आहे, नागरिकांचं मोठं नुकसान यात झालंय, आर्थिक मोठं नुकसान झालेलं आहे आणि काही समाजकंटकांनी हे संपूर्ण घडवून आणलेलं आहे. एकाएकीच दोन गट एकमेकांसमोर येतात, घोषणाबाजी केली जाते, जाळपोळ केली जाते, पोलिसांना पाचारण केलं जातं आणि त्यानंतर सुद्धा जी परिस्थिती आहे ती नियंत्रणात येत नाही. पोलिसांना लाठीमार करावा लागतो, अश्रुधुरांचा नळकांड्या फोडाव्या लागतात आणि अशा वेळी पोलिसांवरती सुद्धा जमाव हल्ला करतो. एक पोलीस अधीक्षक जे आहेत, पोलीस अधिकारी जे आहेत त्यांच्यावरती थेट कुऱ्हाडीने देखील हल्ला करण्यात आलाय आणि म्हणून नागपुरात सध्या तणावपूर्ण परिस्थिती दिसतीये.